आज आपण या व्हिडिओमध्ये पंतप्रधान जनधन बँक खात्याविषयी आणि जनधन बँकेच्या खातेदारांना एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरीही आपण ही माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, प्रधानमंत्री जनधन योजनेच्या माध्यमातून देशातील सर्वसामान्य लोकांचे झिरो बॅलन्स खाते बँका, टपाल कार्यालय म्हणजे पोस्ट ऑफिस आणि राष्ट्रीयकृत बँकांमध्ये उघडले जाते. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत उघडण्यात आलेल्या बँक खात्यांमधून सरकारकडून ग्राहकांना अनेक सेवा व सुविधा दिल्या जातात. केंद्र सरकारने आपल्या आर्थिक हिताच्या बऱ्याच योजना लागू केल्या आहेत. विविध बँकांच्या माध्यमातून आपण अशा योजनांचा लाभ म्हणजेच फायदा घेऊ शकतो. परंतु अनेकदा बऱ्याच लोकांना विविध सरकारी योजनांची पुरेशी माहिती नसते. त्यामुळे त्या योजनेचे फायदे काय आहेत, त्यासाठी नियम व अटी काय आहेत, त्या सरकारी योजनेचा लाभ कशा प्रकारे घ्यायचा इत्यादी संबंधीची संपूर्ण माहिती नसते. त्यामुळे बऱ्याचदा सरकारकडून विविध हिताच्या व कल्याणकारी योजना राबवल्या गेल्या असतानाही अनेक गरजू व पात्र लोकांना त्या योजनांचा फायदा मिळत नाही. 2014 साली सुरू केलेल्या जनधन योजनेअंतर्गत राज्यभरात आतापर्यंत जवळपास 3.4 कोटी लोकांनी जनधन बँक खाती उघडली आहेत. केंद्र सरकारने प्रधानमंत्री जनधन योजनेचा उद्देश हा प्रत्येक कुटुंबाचे कमीत कमी एक तरी बँक खाते असावे व सर्वसामान्य व गोरगरीब, कामगार, शेतकरी, वंचित घटकांना सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून दिला जाणारा पैसा थेट त्यांच्या बँक खात्यात जमा व्हावा, हे या योजनेमागील मुख्य कारण होते. या पंतप्रधान जनधन योजनेअंतर्गत देशात जवळपास 42 कोटीहून अधिक जनधन बँक खाती उघडली गेली आहेत. या योजनेची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे झिरो बॅलन्स खाते आणि कमीत कमी कागदपत्र देऊन कोणतेही भारतीय नागरिक बँकेत आपले जनधन खाते उघडू शकतील. आता पाहू या जनधन बँक खात्याचे फायदे काय आहेत. नंबर 1, जनधन खात्यासोबतच खातेधारकाला एक रुपे डेबिट कार्ड दिले जाते. या कार्डवर 2 लाख रुपयांचा दुर्घटना विमा दिला जातो. नंबर 2, खातेधारकांचा दुर्दैवाने अपघाती मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला 2 लाख रुपयांची रक्कम दिली जाते. नंबर 3, याशिवाय जर का जनधन खातेधारकाचा अपघात झाल्यास त्याला 30,000 रुपये दिले जातात. नंबर 4, भारतात राहणारा कोणताही नागरिक ज्याचे वय कमीत कमी 10 वर्ष आणि त्याहून अधिक आहे तो जनधन बँक खाते उघडू शकतो. नंबर 5, या जनधन योजनेअंतर्गत तुमच्या खात्यात पैसे नसले तरी तुम्हाला 10,000 रुपयांपर्यंत ओव्हरड्राफ्टची सुविधा मिळते. ही सुविधा अल्प मुदतीच्या कर्जासारखी आहे. पूर्वी ही रक्कम 5,000 रुपये होती, मात्र केंद्र सरकारने ती आता 10,000 रुपये केली आहे. नंबर 6, जनधन बँक खाते उघडण्यासाठी KYC अंतर्गत डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्र व्हेरिफिकेशन केले जाते. Aadhaar card, PAN card, driving licence, मतदार ओळखपत्र, पासपोर्ट, मनरेगा जॉब कार्ड या कागदपत्रांचा वापर करून जनधन खाते उघडता येते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.